नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
Jat तालुक्यातील माडग्याळ येथील एक धक्कादायक व दुःखद बातमी आहे. डेंग्यूच्या आजारामुळे एका तरुणाचा मृत्यू झाल्याची दुर्घटना घडली आहे. बिराप्पा शिवाप्पा बंडगर, वय वर्ष पस्तीस असे या तरुण सामाजिक कार्यकर्त्याचे नाव आहे. दोन दिवसापूर्वी थंडी तापामुळे त्यांना माडग्याळ येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र त्यांची प्रकृती गंभीर झाल्यामुळे जत येथे एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. त्यांच्या रक्तातील पेशी कमी झाल्यामुळे आज बुधवारी पहाटे त्याचे निधन झाले आहे. डेंग्यूची साथ सध्या माडग्याळ परिसरात जोरदार पसरली असून त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. डासांचा व घाणीचा प्रादुर्भाव झाल्यामुळे रोगराई पसरत आहे. आरोग्य विभाग व ग्रामपंचायतीच्या वतीने गावामध्ये तातडीने डास निर्मूलन मोहीम राबवावी अशी मागणी नागरिकातून होत आहे. बिराप्पा शिवाप्पा बंडगर हा तरुण कार्यकर्ता होता. माडग्याळ परिसरातील श्रमिक कामगारांसाठी विविध योजना राबवण्याचे काम ते करत होते. अचानक त्यांचा मृत्यू झाल्यामुळे परिसरामध्ये शोककळा पसरली आहे. जय भारत न्यूजसाठी अंबादास चौगले, माडग्याळ प्रतिनिधी.